मित्रो नमस्कार. बऱ्याचदा मी माझ्या विवेचनांमधून जे काही बोलतो, जे काही मांडतो ते बहुतांश लोकांना पटतच असेल असं नाही. कारण सांगतो, यामागचं जे मला उमगलेलं कारण आहे ते तुम्हाला सांगतो. आपल्या चॅनेलची जी सदस्य संख्या आहे ती बहुतांश उजव्या विचारांची किंवा त्या विचारांची पाठराखण करणारी आहे असं आपण मानतो. पण त्यातही भारतीय जनता पक्षाचे समर्थन करणारी जास्त आहे. यात अर्थात सारासार विचार करणारे संख्येनं अधिक आहेत, प्रगल्भ आहेत, विचारवंत आहेत, त्यांची त्यांची अशी स्वतःची मतं आहेत, राजकीय भूमिका आहेत. माझा या साऱ्यांशी कनेक्ट एवढाच की मी एक हिंदुत्ववादी आहे. लहानपणी जसा शिवसेनेच्या शाखेत जायचो तसा संघाच्या शाखेतही जायचो. किंबहुना मी आधी शाखेत गेलो संघाच्या, त्यामुळे आधी मी संघ स्वयंसेवक आहे. मग जसं जसं कळायला लागलं तसं तसा वडिलांसोबत शिवसेनेच्या शाखेत जाणं व्हायला लागलं. संघ शिस्त तर अंगी होतीच, पण बाळासाहेबांचं आक्रमक हिंदुत्व त्या शिस्तीवर हावी व्हायचं. संघ शाखेतलं आपलं शिशु, बाल, प्रौढ असं जे असतं ना, एक एक टप्पा, मग शिक्षक आणि पुढे संघाचा प्रथम वर्ष शिक्षित बनलो. पण भारतीय जनता पक्षाशी तसा माझा कधीच थेट असा संबंध आला नाही. पुढे राजकीय वर्तुळात आलो, तिथेही शिवसेनेच्याच एका आमदारांचा PA म्हणून दशकभर नोकरी केली. पुढे निवडणूक व्यवस्थापनाच्या क्षेत्रात काम केलं. युती असल्यानं त्यावेळेस लहान भावाच्या भूमिकेतल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी माझा संबंध यायचा. या कालावधीत माझी जी वैचारिक जडणघडण झाली त्यातून मी भाजपच्या एकूणच राजकारणाकडे तटस्थपणे बघायला शिकलोय. जेव्हा जेव्हा चांगलं काही घडतं तेव्हा त्यांचं कौतुक वाटतं आणि जे खटकतं ते मी बोलूनही दाखवत आलोय. पूर्वी व्यासपीठ नव्हतं, आता आहे. आजही मी जे काही मुद्दे मांडणार आहे ते बहुधा बऱ्याच भाजपप्रेमींना खटकतील, बहुधा नव्हे ते खटकतीलच. म्हणून आधी नमनाला घडाभर तेल व्हायलंय. प्रास्ताविकात आपली भूमिका स्पष्ट करणं आणि त्या भूमिकेमागची पार्श्वभूमी स्पष्ट करणं गरजेचं वाटलं, कारण आता जवळपास 3-3.5 वर्षांनंतर आपलं नातं हे वक्ता, विश्लेषक आणि प्रेक्षक असं राहिलेलं नसून परिवारातल्या सदस्यासारखं घरचंच एक असं वेगळं जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं आहे. आता हे नातं एका बाजूला ठेवून मला सभोवतालचं राजकारण कसं दिसतं, मी समोर जे घडतं ते माझ्या चष्म्यातून कसा पाहतो, मला ते कसं दिसतं हे मांडत असतो. आणि आपल्यापैकी लाखो चाहते ऐकतात, पटवून घेतात. आजही मी मला जे दिसतंय ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. नुकतंच खातेवाटप झालंय, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ कसं असेल हे स्पष्ट झालंय. mahayuti ला पुन्हा या राज्याचं मंत्रिमंडळ बनवण्याची संधी मिळाली आहे. पण 2019ला जे आपल्या राज्याच्या आजवरच्या राजकारणात न घडलेलं अघटित घडलं होतं आणि ते तीनही पक्ष भाजपला सत्तेबाहेर ठेवण्याच्या एकाच उद्देशानं एकत्र राहत एकजुटीनं महाराष्ट्र लुटत होते. वर त्यांच्या वल्गना सुरू होत्या की पुढच्या 25 वर्षात हे सरकार पडत नाही.
दरम्यानच्या काळात साधू संतांच्या हत्या झाल्या, मंदिरांवर निर्बंध आले, हनुमान चालिसा पठण करणाऱ्यांना तुरुंगात धाडलं गेलं. असे सुलतानी जुलूम करणाऱ्या या तिघाडीला सत्तेवरून पाय उतार करणं गरजेचं होतं. जो माझ्या धर्माच्या विरोधात त्याची तिरडी मसणात, जो माझ्या कष्टकरी बांधवांच्या विरोधात त्यांना माफी नाही. महाराष्ट्राची जीवनवाहिनी ST, त्या ST कामगारांना वर्षानुवर्ष पगारवाढ नाही, जो देताय तो पगार महिनोन महिने मिळत नाही वेळेवर. हा कष्टकरी बांधव हाल अपेष्टा, भूक आणि कर्जबाजारीपणामुळे आपलं जीवन संपवत असताना त्यांना सापत्न वागणूक देणारं हे सरकार पाडायलाच हवं होतं, पण ते 2.5 वर्ष शक्य होताना दिसत नव्हतं. या सरकारच्या विरोधातल्या प्रत्येक बिंदूंना जोडत त्याचा गवगवा करत सरकारच्या नाकी न आणण्याचं काम जे काही 2-3 यूट्यूबर करत होते त्यात मीही एक होतो. ST कामगारांच्या बाजूने उभा राहिल्यानंतर या सरकारच्या रडारवर देखील आलो होतो. असो, ते एक भयानक दुःस्वप्न होतं, सरलं. पण सरलं कसं हे आपण विसरता कामा नये. eknath शिंदेंच्या धाडसी बंडामुळं राज्यात सत्ता परिवर्तन झालं. हे सुद्धा एक प्रकारचं ऑपरेशन लोटसच होतं, पण ते धनुष्यबाणानं झाकोळलं गेलं. त्या सत्तांतरामुळे पुढचा काळोख हटत गेला आणि हिंदुत्ववादी सरकारचा मार्ग प्रशस्त झाला. 2024च्या लोकसभेला धार्मिक ध्रुवीकरण जोरात झालं, पण त्यावर मात करण्यासाठी पुन्हा सकल हिंदू समाजानं कंबर कसली. कोणी स्वीकारो अथवा न स्वीकारो, त्या प्रयत्नांमध्ये माझा आणि माझ्या चॅनलचा अणुरेणू इतका तरी वाटा नक्कीच होता. ते प्रयत्न तुम्हा प्रेक्षकांमुळे यशस्वी ठरले. आम्ही किती बोंबललो असलो ते मनावर घेण्याचं काम तुम्ही केलं, त्याचं श्रेय ना आम्ही कधी मागितलंय ना ते कोणी आम्हाला दिलंय. असो, मुद्दा श्रेयवादाचा नाहीये. तर आज राज्यात म्हणा किंवा mahayuti सारं काही आलबेल आहे असं दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न तिन्ही पक्षांचे नेते करतायत. या पक्षांचे काही अधिकृत प्रवक्ते, काही स्वयंघोषित प्रवक्ते या कामी नेटानं लागलेले आहेत. पण या विजयानंतर मुख्यमंत्रीपदी बसणार कोण इथपासून ते मंत्रिमंडळातल्या महत्त्वाच्या खात्यांचं वाटप कसं होणार याबद्दल जो संघर्ष आतल्या आत झालेला आहे आणि त्यातून उघडपणे नाराज दिसत असलेले eknath shinde हे स्वतः जरी सांगत होते की मी नाराज वगैरे नाहीये, ते आजारी पडले होते, मग ते त्यांच्या साताऱ्यातल्या गावी गेले होते. प्रत्येक फोटोतला त्यांचा उतरलेला चेहरा जे सांगत होता, दिल्लीत मोदी आणि अमित शहांच्या सोबतच्या फोटोतली त्यांची देहपोली जी सांगत होती, त्यावरून सारं काही स्पष्ट दिसत होतं. तसं पाहिलं तर शिंदेंसारख्या सामान्य शिवसैनिकाला आपल्या उभ्या आयुष्यात मुख्यमंत्री बनता आलं नसतं. ते फक्त मोदी, शहा आणि भाजपच्या मेहरबानीमुळे CM बनू शकले आहेत असं बरेच जण म्हणतात.
पण शिवसेनेला भविष्यात जर मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली असती तर त्या पदावर क्लेम हा फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंचाच होता. पण मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये अचानक कुठली तरी इटालियन डाळ शिजवली गेली आणि शिंदेंना बंद दाराआड दिलेलं वचन उद्धवजींनी मोडलं. बरं, त्या मोडलेल्या वचनापेक्षा shivsena सत्तेत आली याचा आनंद काही दिवस नक्कीच शिंदेंनाही झाला होता. पण पुढे sharad pawar, sanjay raut जोडगोळीनं मावा आघाडीची वाटचाल मौलाना विकास आघाडीपर्यंत आणून ठेवली आणि संपलं सारं कौतुक. धर्मवीर पार्ट 2 पाहिलाय का तुम्ही तो सिनेमा? साधूंचं पालघरच्या जंगलात झालेलं शिरकाण कशाचं द्योतक होतं? पोरं पळवणारी टोळी वगैरे संशय हे सगळं हे निव्वळ थातूर मातूर कारण होतं. पालघरच्या आदिवासी पाड्यांवर पसरलेलं धर्मांतरणाचं हे विष होतं. तिथं भगव्याची ॲलर्जी होती. अशा अनेक छोट्या छोट्या ट्रिगर पॉईंट्सनी मौलाना विकास आघाडीला चूड लावली. त्याचं श्रेय शिंदेंना मिळालं, मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. भाजप कार्यकर्ते तेव्हापासून नाराज मनस्थितीत वावरत होते. पण शिंदेंनी आपल्या मुख्यमंत्रीपदाला न्याय दिला. झपाटलागत ते कामाला लागले. महाराष्ट्राच्या जनमानसांच्या दिमतीला त्यांनी वाहून घेतलं. देवेंद्रजींचा किंवा अजितदादांचा प्रशासकीय कामांचा उरक, त्यांचा अनुभव आणि विशेषतः देवेंद्रजींची विकास कामांबाबतची दूरदृष्टी ही शिंदेंपेक्षा निश्चितच उजवी होती, आजही आहे. पण शिंदेंनी कष्टपूर्वक सरकारला मंत्रालयाबाहेर काढलं आणि महाराष्ट्राच्या गल्लीबोळातल्या खेड्यापाड्यातल्या जनतेशी जोडलं. त्यांचा जनसंपर्क, दिवसातले 18 ते 20 तास ॲक्सेसेबल असणं, खास करून महिला वर्गाला जोडून घेणाऱ्या योजना, STचा सवलतीचा प्रवास, लाडकी बहीण योजना, सिग्नेचर, 3 सिलेंडरवाली भेट, यातून ते सामान्य जनतेच्या अधिकाधिक जवळ येत गेले. महायुतीच्या विजयासाठी devendra fadnavis नावाच्या चाणक्यांनी जे चक्रव्यूह रचलं होतं, मेहनत केली होती, खास करून भाजपचे उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील याची तजवीज केली होती. त्याच वेळेला eknath shinde हे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र पिंजून काढत होते. जीवाचं रान करून शिंदे फडणवीस जोडीनं महाराष्ट्र विधानसभा सहानुभूतीच्या लाटेतून, धार्मिक ध्रुवीकरणाच्या हिरव्या संकटातून सही सलामत खेचून बाहेर काढली. पण थोडक्यासाठी शिंदेंच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. अर्थात या टर्मला 132 आमदारांच्या सगळ्यात मोठ्या पक्षाला आपला नेता मुख्यमंत्रीपदी बसवायचाच होता, बसवणं गरजेचंच होतं. पण त्यानंतरचा यशातला मोठा वाटा हा एकनाथ शिंदेंना त्यांच्या शिवसेनेला देणं आवश्यक होतं. पण राजकारणात जसे रोज नवे ट्विस्ट येतात तसा महाराष्ट्र हा केंद्रातलं सरकार भक्कम करण्यासाठी एक साधन म्हणून वापरला जाऊ लागलाय. तिकडे नितीश कुमार आपली भाजपची साथ केव्हाही सोडण्याच्या तयारीत असल्यानं बहुमताचा आकडा जो आहे तो अबाधित राखण्यासाठी sharad पवारांचे 8 खासदार महत्त्वाचे वाटू लागलेले आहेत, महत्त्वाचेच आहेत. म्हणून इकडे वेगळ्या हालचाली सुरू झाल्यात. महायुतीत दादा एवढे लाडके का, याचं उत्तर कदाचित या घडामोडींतून तुम्हाला मिळेल.
शिंदेंना गृहखातं हवं होतं ते दिलं नाहीये. म्हणजे त्यांच्याकडच्या खात्यांच्या प्रोटोकॉलनुसार ते युतीत तिसऱ्या स्थानी आलेत. मुख्यमंत्री अर्थातच एक नंबरवर, दुसरं खातं गृह विभाग, तिसरं अर्थ विभाग, त्यातली दोन खाती समजा मुख्यमंत्र्यांकडे, म्हणजे पहिलं दुसरं गेलं, त्यानंतर नगरविकास, मग महसूल, असा या खात्यांचा क्रम लावू शकतो आपण. म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांमध्ये एक माजी मुख्यमंत्री राहिलेल्या शिंदेंचा क्रम अजितदादांच्या नंतरच आहे. बरं, तीनही पक्षांच्या या खात्यांकडून करायच्या विकास कामांसाठी तरतूद असणाऱ्या निधीतही पहिला क्रमांक अजितदादांच्या NCPचा लागतोय. मंत्री फक्त 10, आणि असं असूनही त्यांचा एकत्रित तरतूद निधी हा भाजपच्या 20 आणि शिवसेनेच्या 12 मंत्र्यांना मिळणाऱ्या त्यांच्या खात्यांची जी तरतूद आहे बजेटची त्याच्यापेक्षा जास्त आहे. वित्त, उत्पादन शुल्क, अन्न व नागरी पुरवठा, कृषी मंत्रालय, सहकार अशा महत्त्वाच्या खात्यांची खैरात भाजपने दादांवर केलेली आहे. दिसायला नगरविकास आणि गृहनिर्माण सोबत उद्योग मंत्रालय अशी खाती शिवसेनेकडे आहेत, पण यातलं गृहनिर्माण हे भाजपनं आपल्याकडचं खातं सेनेला दिलंय सांत्वनपर. बाकीची खाती ही मागच्या वेळेसही सेनेकडेच होती. आता त्यावरून टिंगलटवाळी सुरू झालेली आहे. हा झाला खाते वाटपाचा विषय. पुढे पालकमंत्रीपदावरूनही शिंदेंना डिवचण्याचा उद्योग केला जाणार आहे का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण शिवसेनेत असताना नवी मुंबई आणि ठाणे यांच्यातला जुना वाद, धर्मवीर आनंद दिघे विरुद्ध गणेश नाईक आणि मग गणेश नाईक विरुद्ध eknath shinde, हा जो कलगीतुरा रंगायचा तो सगळ्यांना ज्ञात आहे. मधल्या काळात शिंदेंचे कट्टर विरोधक गणेश नाईक संपले किंवा राजकीय प्रतलावरून बाहेर फेकले गेले, असं जे काही वातावरण निर्माण झालेलं होतं, तसं असताना त्याच गणेश नाईकांचं पुनर्वसन केलं गेलंय त्यांना मंत्रिपद देऊन. त्यांनी जर ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मागितलं आणि ते त्यांना जाणीवपूर्वक दिलं गेलं तर नाईकांना शिंदेंविरोधात बळ देण्यासारखं आहे. हे आता युतीत आहेत, पण जेव्हा गणेश नाईक आपल्या कुटुंबासह NCPत गेले होते तेव्हा त्यांचा शिवसैनिकांसोबतचा उभा वाद ठाणे आणि नवी मुंबईच्या स्मरणात आहेच की. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरचं नाराजीचं जाळं हे 23 नोव्हेंबर नंतर आज 24 डिसेंबर उजाडलं आहे, म्हणजे तब्बल एक महिना लोटलाय तरी हे जाळं काही केल्या फिटत नाहीये. फिटे अंधाराचे जाळे म्हणतात ना, तर हे काही जाळं फिटायचं नाव घेत नाही. हिंदुत्वाचा धागा पकडून चाललेल्या दोन समविचारी पक्षांमध्ये जो समझोता झालाय, जी युती झाली, ती केवळ राजनैतिक नाहीये तर भावनिकही आहे. या भावनांमध्ये राजकीय मुत्सद्देगिरीची सरमिसळ केली तर भगव्याचा अपमान केल्यासारखं होईल. राजकीय अपरिहार्यता, दूरचे फायदे, व्यापक दृष्टिकोन हे शब्द केवळ वर्तमानपत्रांमधल्या संपादकीय लेखात चांगले वाटतात, व्यवहारात नाहीत. शिंदेंना असं प्रदीर्घकाळ नाराज ठेवणं हे भाजपला परवडण्यासारखं नाही असं मी म्हणणार नाही, कारण सभागृहातला संख्याबळाचा आकडा हा कुणाशी तडजोड, भाजपचा आकडा हा कुणाशी तडजोड करणं किंवा घासाघीस करण्यापलीकडचा आहे.
पण शिंदे नाराज असणं हे राज्यातल्या एका लोकाभिमुख नेत्याला नाराज करणं आहे आणि त्यांच्यासोबत जोडलेल्या जनतेच्या भावना दुखावण्यासारखं आहे. ही बाब सरकार आणि सत्ता याच्या परे आहे. म्हणजे तुम्ही राजकारण, सत्ताकारण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन विचार करा, पण हिंदुत्व आणि भगव्या विचारांशी मात्र फारकत घेण्यासारखं होईल. निश्चितच देवेंद्रजी व्यवहार, राज्याचा विकास आणि धर्म, विशेषतः हिंदुत्व यांचा ताळमेळ घालूनच काम करतील. यापूर्वी त्यांच्या शासनकाळात ते कसं काम करत होते या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन याची झलक आपण पाहिलेली आहे. पण या सरकारवर कुठलंच नाराजीचं मळब नको, सावट नको, एवढीच सदिच्छा आहे म्हणून हा विचार मांडलाय. आजही शिंदेंच्या चेहऱ्यावर नाराजीचं जाळं दिसतंय. आमचे प्रेक्षक या मतांचा सारासार विचार करतील, सदसद विवेकाला जागून या विवेचनाचा अन्वयार्थ लावतील. काही वेगळं यातून मला सांगायचं नव्हतं. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.